तुमच्या बरोबर काय रे कुमार? आर्मी कुठे?
जाऊ दे. अरे, आरोपी को आगे धकेलो.
एक माणूस पटपट.
नेरूळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिरवणे गाव या ठिकाणी भारती बार या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या अ, उदय होनय्या शेट्टी या अ, वेटरचा त्याच्याबरोबर काम करणाऱ्या इतर तीन वेटर लोकांनी अ, डोक्यात आणि शरीरावर धारदार शस्त्राने वार करून अ, खून केलेला आहे. उदय शेट्टी अ, याच्याकडे काही पैसे होते आणि ते पैसे अ, घेण्यावरून इतर आरोपी आणि त्यांच्यामध्ये वाद होता. या वादातून तो झोपला असताना त्या ठिकाणी जाऊन अ, या आरोपींनी त्याचा डोक्यात वार करून खून केलेला आहे. या तीनही आरोपींना अ, ताब्यात घेतलं असून अटक केलेली आहे आणि त्यांना सव्वीस डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.